आज श्रीरामपूर शहरामध्ये विविध ठिकाणी वटपौर्णिमेचा सण साजरा.
पौर्णिमा हा मराठी ज्येष्ठ महिन्यामध्ये येणारा सण आहे आणि त्याच्यामध्ये आपल्या महाराष्ट्रीयन लोकांमध्ये हा सण मोठा साजरा केला जातो.
त्यानिमित्ताने आपल्या मराठी बायकांना चांगलं नटून तटून बाहेर पडता येतं, देवा वडाची पूजा करता येते.
सत्यवान ज्यावेळेस मरण पावला त्यावेळेस सावित्री यमाच्या पाठोपाठ जाऊन तिने सत्यवानाची प्राण वाचवले आणि त्यासाठी महाराष्ट्रीयन बायका या सणाला जास्त महत्त्व देतात आणि सात जन्म हाच पती मिळावा म्हणून वडाला प्रार्थना करतात आणि आंबे आणि गव्हाची ओटी भरून वडाची पूजा करतात.
वडाचं झाड आपल्या घराजवळ किंवा ह्याच्याजवळ लावलं पाहिजे. आजच्या दिवशी हा सर्वात महत्त्वाचा असा संदेश मला सर्वांना देऊ वाटतो की वडाचं झाड एका तरी प्रत्येक सुवासिनीने खरं म्हटलं तर लावलं पाहिजे.
अनेक ठिकाणी महिला वडाचे झाड पूजताना दिसून आले.
ईश्वर इतकं झालं की संसाराच्या करंजी प्रेमाचं सारण, संसाराच्या करंजीमध्ये प्रेमाचं सारण, पार्थचं नाव घेते वटपौर्णिमेचं आहे कारण.
काचेच्या डब्यात सोन्याचे मणी, नितीनराव आमचे कुंकवाचे धनी.
मनीमाऊला म्हणतात वाघाची मावशी, निशिकांत रावांचं नाव घेते वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी.
त्र्यंबकेश्वर मंदिराला हिरे माणिक मोती यांचा खडा, चंद्रकांत रावांचं नाव घेते वड सावित्री पौर्णिमेच्या दिवशी.
दोन वाट्या सासर माहेरची सून, प्रमोदरावांचं नाव घेते बोरसेंची सून.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.